सोडून गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघात शरद पवार यांच्याप्रमाणे उद्धव ठाकरे सक्रिय झाल्याचं दिसत नाही. भूम परांडा हाही असाच एक मतदारसंघ. आरोग्यमंत्री डॉक्टर tanaji sawant Eknath Shinde यांच्यासोबत गेले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तब्बल 81 हजारांचं मताधिक्य देणाऱ्या मतदारसंघात सावंत अडचणीत आले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत अनेक मतदारसंघाकडे, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटलेल्या आमदारांच्या मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून राहणार आहे. आरोग्यमंत्री, धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर tanaji sawant यांच्या भूम परांडा मतदारसंघाचाही यात समावेश आहे. या मतदारसंघातून 2019 पूर्वी सलग 3 वेळा निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे यांचा सावंत यांनी पराभव केला होता. शिवसेनेच्या शिंदे गटात असलेले आरोग्यमंत्री सावंत हे वादग्रस्त बेधडक विधानांसाठी ओळखले जातात. हेही त्यांच्या मतदारसंघाकडे लोकांचं लक्ष लागण्याचं आणखी एक कारण आहे. लोकसभा निवडणुकीत सावंत यांना त्यांच्या मतदारांनी जबरदस्त दणका दिला. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावर सावंत यांनी टीकेची झोड उठवली होती. मात्र त्याचा उलटा परिणाम झाला. राजे निंबाळकर यांच्या वडिलांवरही सावंत यांनी टीका केली होती. त्यामुळे महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना फटका बसला आणि भूम परांडा मतदारसंघातून राजे निंबाळकर यांना तब्बल 81,000 मतांची आघाडी मिळाली. या मताधिक्यामुळे सावंत यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे की नाही याबाबत शंकाच आहे, कारण त्यानंतरही त्यांनी वादग्रस्त विधानं केलीच आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली की नाही यापेक्षा मताधिक्यामुळे महाविकास आघाडीत निर्माण झालेला मोठा उत्साह सावंत यांना निवडणुकीत नक्कीच जड जाणार अशी चिन्ह दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतरही त्यांची वादग्रस्त विधानं केली असली तरी आपल्या विधानसभा मतदारसंघातून राजे निंबाळकर यांना मिळालेल्या 81,000 मतांच्या आघाडीचा त्यांनी धसका घेतलाय हे नाकारता येत नाही. शिवसेना फुटली त्यावेळी सावंत हे शिंदे गटात गेले. पालकमंत्री सावंत हे आता मतदारसंघात जास्त वेळ घालवू लागले आहेत. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार राहुल मोटे की शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील हे अद्याप निश्चित झालेलं नाही. राहुल मोटे हे या मतदारसंघातून 2004, 2009 आणि 2014 असे सलग 3 वेळा निवडून आले आहेत. त्यापूर्वी 1995 आणि 1999 असे सलग 2 वेळा ज्ञानेश्वर पाटील विजयी झाले होते. राहुल मोटे यांचे वडील दिवंगत महारुद्र मोटे हे 1985 आणि 1990 असे 2 वेळा या मतदारसंघातून विजयी झाले होते. शिवसेनेनं ज्या काही सामान्य तरुणांना आमदार केलं त्यात ज्ञानेश्वर पाटील यांचा समावेश आहे. आमदार होण्यापूर्वी ते जीप चालक होते. उदरनिर्वाहासाठी परांडा ते बार्शी अशा आपल्या जीपमधून ते प्रवासी वाहतूक करायचे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर सावंत हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी त्यांना विदर्भातून विधान परिषदेची उमेदवारी दिली होती. ते उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे समजले जायचे. मात्र महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यामुळे सावंत हे ठाकरे यांच्यावर नाराज झाले. त्यामुळे महाविकास आघाडी सरकार पाडण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती असं सांगितलं जातं.
सावंत यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत भूम परांडा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची उमेदवारी दिली होती. मात्र सावंतांच्या विरोधात शरद पवार यांचे निकटवर्तीय राहुल मोटे उभे होते. सोडून गेलेल्या आमदारांना पर्याय शोधण्याचं काम शरद पवार यांनी आधीच सुरू केलंय. उद्धव ठाकरे या बाबतीत अद्यापही शांतच आहेत. राहुल मोटे हे शरद पवार यांचे नातेवाईक असल्यामुळं या मतदारसंघाबाबत ठाकरे कदाचित शांत पडतील. राहुल मोटे यांना राजकीय वारसा आहे. ते पवार कुटुंबियांचे जवळचे नातेवाईक आहेत. राज्याचे माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील हे त्यांचे मामा आहेत. शांत, संयमी, मृदुभाषी तरुण नेता अशी त्यांची ओळख आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे राज्यभरात यात्रा काढण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्यात ही यात्रा तुळजापूर आणि भूम परांडा या दोन मतदारसंघातून गेली. त्यामुळे भूम परांडा मतदारसंघातून राहुल मोटे हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे संकेत मिळत आहे. दुसरीकडे सावंत यांनी मतदारसंघातील विविध पक्षांच्या नेत्यांना आपल्याकडे खेचलंय. आपापल्या भागात प्रभावशाली असलेल्या काही नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. असं असतानाही लोकसभा निवडणुकीत भूम परांडा मतदारसंघातून सावंत यांना जबर धक्का बसला. लोकसभा निवडणुकीत सावंत यांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावर मर्यादा सोडून टीका केली होती. निवडणुकीनंतरही त्यांनी काही वादग्रस्त विधानं केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत बसून बाहेर आल्यानंतर उलटी होते असे ते म्हणाले होते. राहुल मोटे हे अजितदादांचे अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत, हा मुद्दा इथं लक्षात घ्यायला हवा. सावंत यांनी 2019च्या निवडणुकीत राहुल मोटे यांचा 32,902 मतांनी पराभव केला होता. त्याच्या 5 वर्षानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत सावंत यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या विरोधी उमेदवाराला 81,000चं मताधिक्य मिळाले. तरीही वादग्रस्त वक्तव्यांची त्यांची मालिका बंद झालेली नाही. त्यांनी मतदारांना गृहीत धरलेलं आहे असं चित्र दिसत आहे. विरोधी पक्षातील नेत्यांसह त्यांनी मित्र पक्षातील नेत्यांनाही आपल्या वक्तव्याद्वारे नाराज केलंय. सावंत यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार हे ठरलं की चित्र आणखी स्पष्ट होईल. मतदारसंघाचा मूड काय आहे हे लोकसभा निवडणुकीत दिसून आलंय. तो मूड विधानसभेपर्यंत कायम राहील का हा मुद्दाही महत्त्वाचा ठरणार आहे. महाविकास आघाडीची उमेदवारी मोटे किंवा पाटील या दोघांपैकी एकालाच मिळेल हे निश्चित मानलं जात आहे. सातत्यानं वादग्रस्त विधान करणाऱ्या सावंत यांना शरद पवार गटाचे शांत मृदुभाषी राहुल मोटे की शिवसेनेच्या फुटीनंतरही उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेले ज्ञानेश्वर पाटील भिडणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोल रे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.